नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत.
जय महाराष्ट्र. आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले की काल प्रवीणदादा गायकवाड जे छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रभर परिवर्तनाचं काम करतात, त्यांच्यावर काल भ्याडा हल्ला झाला. त्या भ्याडा हल्ल्याचा सर्वप्रथम मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केली की ज्या जातीवाद्यांनी छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालणाऱ्या व्यक्तीवर असा भ्याडा हल्ला केला, त्या व्यक्तीला तात्काळ अटक करून महाराष्ट्राच्या हद्दपार करा. अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराष्ट्रात ठेवसान तर पुन्हा या महाराष्ट्रात आज परिवर्तनवादी व्यक्तीचा हा खून होऊ शकते. जसं पानसरेला संपून टाकलं, जसं कलमुर्गीला संपून टाकलं, जसे परिवर्तनवादी विचारवंतांना संपून टाक्याचा हा कट केला, तसाच कटसुद्धा या पद्धतीनं हा होणार होता. परंतु या हल्ल्यात प्रवीणदादा गायकवाड हे वाचले. हा शंभर टक्के हल्ला म्हणजे हा जीवघेणे हल्ला होता. तात्काळ यावर सरकारने समिती गठीत करून त्या व्यक्तीला कठोर कारवाई करून महाराष्ट्राच्या बाहेर हद्दपार करावे अशी आम्ही मागणी करतो. संपूर्ण महाराष्ट्राचा भीमसैनिक प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी आहे, कारण की असे व्यक्ती आज परिवर्तनवादी व्यक्तीची या महाराष्ट्राला फार आवश्यकता आहे. छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांचे विचारच या महाराष्ट्राला टिकून ठेवू शकतात, हेच आजच्या या माध्यमातून आवाहन करतो. या व्यक्तीला कठोर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.